वर्षभरातल्या जन्म दाखल्यांची पडताळणी होणार. अमरावती अवैधरित्या वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशी नागरिकांचा मुद्दा प्राधान्याने मांडला आहे. आतापर्यंत राज्यात सात ठिकाणी गुन्हे नोंदवण्यात आले आहेत. मालेगाव, मूर्तिजापूर, अकोला, अंजनगाव सुर्जी आणि आता अमरावती शहरातही गुन्ह्यांची नोंद झाली आहे. गुन्हा दाखल झाला की तपासाचे काम पोलिसांचे असते. गेल्या वर्षभरात ज्यांनी जन्म दाखल्यासाठी अर्ज केले त्या सर्वांची पुन्हा पडताळणी करण्याचा निर्णय राज्य सरकार घेईल, असा विश्वास भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी व्यक्त केला. मंगळवारी अमरावती दौऱ्यावर आलेल्या सोमय्या यांनी तहसील व पोलीस अधीक्षक कार्यालयावर धडक दिली. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधत ते म्हणाले, अंजनगाव सुर्जी येथे दोन गुन्हे दाखल करण्यात आले. हळूहळू याची व्याप्ती वाढत चालली आहे. बनावट कागदपत्र तयार करणे, जी व्यक्ती अस्तित्वात नाही त्या व्यक्तीचे नावे जन्मदाखले मिळवणे असे अनेक प्रकार निदर्शनास आले आहे. आता आमचे लक्ष अमरावती आहे. अमरावती शहरात पाच हजार लोकांनी जन्मदाखले मिळवण्यासाठी अर्ज केले आहेत. हे सर्व इथले असू शकत नाही. पन्नास ते सत्तर वर्षे वयोगटातील लोकांचेही अर्ज आले आहे. आतापर्यंत हे लोक काय करीत होते? अमरावती शहरात आता गुन्हा दाखल झाला आहे. अमरावती शहरातून ज्या बांगलादेशी लोकांनी जन्म प्रमाणपत्र मिळवलेले आहे त्यांच्यावर कारवाई होणार आहे. जे मी पुरावे बघितलेले आहेत त्यानुसार ज्या पाच हजार लोकांनी अर्ज केले आहे त्यातील निम्म्यांनी जन्म दाखले मिळवले. ते आतापर्यंत कुठे होते असा इशारा असा प्रश्न माझा आहे. वीस बावीस वर्षाचा तरुण जन्म दाखल्यासाठी अर्ज करतो हे ठीक आहे, पण वयोवृद्ध लोकांचेही जन्म प्रमाणपत्रासाठी अर्ज आले आहेत. त्यामुळे मी फॉरेन्सिक ऑडिटची मागणी केली आहे. बहुतेक अमरावती शहरासाठी फॉरेन्सिक ऑडिटरची नियुक्ती होऊ शकते. मुळात हा विषय अत्यंत किचकट आहे. पण गेल्या दीड महिन्यात माझ्या मोहिमेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील पाठिंबा दिला आहे. जन्म दाखल्यासाठी कुणी जर खोट्या दस्तऐवजांचा आधार घेत असेल तर ती व्यक्ती या ठिकाणची रहिवासी नाही हे स्पष्ट होते. अशा लोकांच्या बचावासाठी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे लोक समोर येत आहे. ती व्यक्ती बांगलादेशी आहे की रोहिंग्या आहे किंवा पाकिस्तानी हे तपासातून समोर येणार आहे. सर्वात आधी तर अशा अवैधरित्या वास्तव्य करणाऱ्या लोकांना पकडणे आवश्यक असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.